केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचा उद्घाटन सोहळा संपन्न. Basmath शहरातील तुळजाई ग्रामीण विकास संस्था संचलित केंब्रिज स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालयात स्नेहसंमेलनाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य तथा केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयाचे संचालक पंडितराव फुलझळके, प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे अध्यक्ष तथा तुळजाई ग्रामीण विकास संस्थेचे सचिव सन्माननीय प्राध्यापक पी एन बहिरे सर, राजापूरचे माजी सरपंच दिलीपराव पवळे तसेच शालेय समितीच्या उपाध्यक्ष प्राध्यापिका श्रीमती सविता बोकारे मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य जगताप सर यांनी केले. प्रास्ताविकपर भाषणात ते म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनातील विविध सांस्कृतिक कार्यक्रमातील विद्यार्थ्यांची गैरहजेरी पाहता विद्यार्थ्यांची सांस्कृतिक कार्यक्रमाप्रती असलेली उदासीनता दिसून येते, असेही ते म्हणाले. स्वामी विवेकानंद विद्यालय पळसगावचे सहशिक्षक प्रशांत लासोनकर यांच्या हस्ते वार्षिक स्नेह संमेलनाचे उद्घाटन संपन्न झाले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले.
करत असतो, तर ते अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आपण मधल्यामध्ये करत असतो. पण या सुप्त गुणांना कुठंतरी आपल्याला वाव मिळावा लागतो. आपण बसल्या बसल्या गप्पा खूप मारतो, परंतु जेव्हा भाषणाच्या स्टेजवर येतो की नाही तेव्हा आपल्याला कळतं की आपण काय आहोत ते. आणि आपली खरी ओळख करायची असेल, असं कोणीतरी एका कवीने म्हटलेलं आहे, सागर पोहत बाहुबळाने, सागर पोहत बाहुबळाने नाव तयास मिळवणे मिळवले, स्वयं जो तेजोनिधी तरणी दीप तयाच्या घरी जळो न जळो रे, ओळख पटली जास स्वतःची, ओळख पटली जास स्वतःची, देवतयास कळो न कळो रे, देवतयास कळो न कळो रे. सांगायचा उद्देश हे आहे की आपण आपली स्वतःची ओळख पहिल्यांदा करून घ्यावी लागते. याच्यासाठी मग आपला आपल्यामध्ये कदाचित डी गुकेश लपलेला असेल, रोज त्या हॉटेलला येऊ लागले, परंतु शेफ पुन्हा जे होता ते आला त्याच्या त्याच्या जागी आणि त्यानं करायला सुरुवात केली. करायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही म्हणजे ही टेस्ट नाही, त्या दिवशीची जी टेस्ट होती ना ती आम्हाला पाहिजे म्हणून सांगितलं. मग त्यांनी विचारलं हे कोणी केलं, तर त्यांनी सांगितलं या या माणसाने केलं, आमचा तो वॉशर आहे त्याने केलं होतं. मग त्या माणसाला बाहेर बोलवून घेतलं आणि त्याचं एक स्वतः त्या लोकांनी स्वतः उभा करून दिले, एक छोटंसं हॉटेल, एक टपरी उभी करून दिली. त्याच्याकडे जागा सुद्धा नव्हती, त्याला जागा उपलब्ध करून दिली, गॅस आणून दिला, पातेलं आणून दिलं, सगळं सामान आणून दिलं आणि त्याचं हॉटेल चालू झालं. आज त्या हॉटेलचं, आणि ते कधी माहितीये का तुम्हाला, बहात्तराव्या वर्षी त्याने हे सगळं केलं होतं. नाव कमवायला काही लागत नसतं. आपल्यामध्ये जर समजा हिंमत असेल आणि ताकद असेल ना, आपण केव्हाही नाव करू शकतो. फक्त त्यासाठी कसं आहे, स्टेज आणि योग्य ठिकाण आपल्याला पाहिजे असतं बघा. आणि एक संस्कृतामध्ये म्हण आहे, योग्य.
नाही. सगळ्या संध्या व्यवस्थित आत्मसात करायच्या आणि सगळ्या संध्यांमध्ये सगळ्यामध्ये टच करून पाहायचं कशात आपण बसू शकतो. आणि हे करून बघण्यासाठी आपल्याला हे स्टेज उपलब्ध झालेलं आहे. त्या दादाला सुंदर पेटी वाजवली आता, खूप छान वाटलं. सांगायचा उद्देश, या मुलींनी सुद्धा खूप छान पद्धतीने गायन सादर केलं, गीत सादर केलं. एवढे सरांचं मार्गदर्शन तुम्हाला खूपच लाभत असतं, वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं, त्याच्यामुळे तुमच्यामधले सुप्त गुण असे बाहेर येत असतात. आणि सुप्त गुण बाहेर आणण्यासाठी हे स्टेज जे उपलब्ध करून दिलेलं आहे ते खरोखरच सुंदर पद्धतीने आहे. असं म्हणतात की हौसले जिनके गुरु जो होते हैं उनके सपनों में अपने आप जान आ जाती है.
स्नेहसंमेलनाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुप्रसिद्ध कवयित्री तथा सिद्धेश्वर विद्यालयातील सहशिक्षिका मीरा लहाने मॅडम यांची उपस्थिती होती.
उनको बता.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या म्हणाल्या.
विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी ज्यांच्यामुळे थांबलेली आहे म्हणजे आजची स्त्री आपण पूर्वी पाहिलेलं आहे. पूर्वीचं स्त्री जीवन म्हणजे पाखराचे छाटलेले तीन पंख. पूर्वीचे स्त्री जीवन म्हणजे पाखराचे छाटलेले तीन पंख पंख वडील नवरा व मुलांसाठी समर्पित हे तीन अंक, वडील नवरा व मुलांसाठी समर्पित हे तीन अंक, असं जीवन होतं. परंतु आता हे स्त्रीचं जीवन बदललेलं आहे. याचं जर ज्वलंत उदाहरण पाहायचं असेल तर मॅडम स्टेजवर आहेत, त्यानंतर हे प्राध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग आणि मी या ठिकाणी समोर आणि या जे मुली बसलेल्या आहेत त्या सगळ्यांचं जर श्रेय कुणाला जात असेल तर कुणाला जात असेल बरं तुम्ही सांगा, उत्तर द्या. Very good, Savitribai Phule. माता सावित्रीच नसती तर आज आम्ही कुठंतरी उंबरठ्याच्या आत प्रत्येक मुलगी घराबाहेर पडत आहे, प्रत्येक स्त्री आपल्या जीवनाला दिशा देत आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, आजचा कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कला दर्शन. असे कार्यक्रम कॉलेज किंवा विद्यार्थी कॉलेज किंवा शाळा का बरं हे करत असतील, याचं कारण म्हणजे तुमच्या आतमध्ये जे दडलेले गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव मिळावी, त्या गुणांना कुठेतरी उजाळा मिळावा, तुम्ही स्टेजवर यावं. जरी बोलता येत नसते तरी बोबडे बोल तुमचे सर्व लक्ष देऊन ऐका. आपल्या देशामध्ये आचार्य देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव या सगळ्या गोष्टींचा सन्मान केला जातो आणि म्हणूनच आपल्या देशाला एक जगामध्ये नंबर वन संस्कृती म्हणून भारतीय संस्कृती ओळखली जाते. आपल्याला माहित आहे की आपला भारत देश सोडून सोडून दुसऱ्या देशामध्ये बघा, युद्ध जेव्हा लागलेलं असतं किंवा कुठलंही संकट आलेलं असतं तेव्हा बाहेर देशातले भारतामध्ये येतात. कशासाठी? तर आपला देश सुरक्षित आहे म्हणून. म्हणजे जगामध्ये इतका सुरक्षित आणि सुंदर देश आपल्या म्हणजे आपल्याला इतका अभिमान वाटला पाहिजे. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि ताठ बसा, कारण आपल्याला बघा आता आपल्या कपाटामध्ये इस्त्री केलेले कपडे आहेत आणि एका बाजूला चुरगळलेले कपडे आहेत. कोणते कपडे बरं चुरगळलेले, व्हेरी गुड, खूप छान. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा तुम्हीच एकदा. चुरगळलेले. मग उद्यापासून सगळ्यांनी चुरगळलेले कपडे घालून या आणि एक दिवस इस्त्री केलेले कपडे घालून या. तुमची फिलिंग कशी असेल बघा. म्हणजे राहणीमान असेल किंवा बसण्याची पद्धत असेल, या सगळ्या गोष्टी.
अभ्यासक्रम चालू असतो, तासिका रोजच चालू असतात, तेच ते काम तेच ते तासिका घेऊन निश्चितच आपल्याला पठारावस्था येत असते. आणि आपल्या अभ्यासक्रमासोबतच जन्मजात आपल्यामध्ये काही गुण असतात, त्या गुणाला कुठेतरी विकसित करणं गरजेचं असतं. त्या गुणाला विकसित करण्यासाठी कुठेतरी संधी मिळणे गरजेचं असतं. आणि ही संधी तुम्हाला तुमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य जगताप सर, प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे समन्वयक बिरादार सर, होरांडे सर यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सर्वांनी तुमची प्रॅक्टिस सरावही घेतलेला आहे. तुमच्यामध्ये जे काही इतर कलागुण आहेत, अभ्यासक्रम तर आपण पूर्ण करणार आहोत, परीक्षा देणार आहोत, पास होणारच आहोत, पण त्यासोबतच आपण आपले छंद जोपासले पाहिजे, आपल्याकडे असलेला गुण जे काही आहेत ते विकसित केले पाहिजे, आपल्या गुणांना आविष्कारित करण्यासाठी संधीही मिळाली पाहिजे. ती संधी शाळा महाविद्यालयाने उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या संधीचा लाभ आपण निश्चित घ्याल आणि आपण एक परिपूर्ण विद्यार्थी.
कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या प्रतिमेचं पूजन करून स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आत्माराम राजेगोरे यांनी केले आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कर्वे जी व्ही, प्राध्यापक मोहिते टी बी, प्राध्यापक येवले व्ही ए, पर्यवेक्षक कोरडे टी एन, प्राध्यापक चव्हाण डी एस आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.